ही मालिका खूपच जास्त रंजक असते, कारण आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे जी काही आपली इथे सिंधू आहे म्हणजेच कृष्णा ही इथे आलेली असते आणि तिच्या परत येण्यामुळे खूपच जास्त मोठा गोंधळ इथे झालेला असतो. म्हणजेच की आता जे काही राघवने ते डी एन ए टेस्टचे रिपोर्ट टेस्ट केलेली असते आणि तेव्हा ते रिपोर्ट खरं तर एकच आलेले असतात, पण इथे कृष्णाने ऐनवेळी येऊन ते रिपोर्टसुद्धा बदललेले असतात आणि तिने ते रिपोर्ट्स बदलण्याचं कारणसुद्धा अगदी तसंच असतं प्रेक्षकांनो, कारण आतापर्यंत तिला जी काही सावी आहे ती मिळालेली नसते आणि सावी तिला न भेटल्यामुळे ह्या सर्व गोष्टी तिला इथे कराव्या लागणार असतात. पण आता प्रेक्षकांनो आणखी एक महत्त्वाची गोष्ट इथे अशी असते आणि ती म्हणजे की जी काय पिंकी आहे ती आता इथे चाललेली असते आणि सिंधू तिला बाय करायला बाहेर आलेली असते. तेवढ्यात तेथे दोघींचं बोलणं सुरू असतं की काय झालेलं आहे आणि त्याचबरोबर इथे आता जी काही आपली जी काही आपली सावी आहे म्हणजेच माझी भाची आहे ती तुला सापडली का, तेव्हा इथे तिला सांगण्यात आलेलं असतं की नाही, मला ती आणखी सापडलेली नाही आहे आणि मी लवकरच तिला शोधेन असं सुद्धा आता इथे तिला बोललेली असते. पण आता इथे प्रेक्षकांनो जी काही पटकनच आपली जी काही कृष्णा आणि पिंकी आहे पिंकी आहेत ह्या दोघीसुद्धा त्यांचं बोलणं वळवत असतात, कारण तेवढ्या तिथे राघव येताना त्यांना दिसत असतो आणि राघव तिथे आल्याच्या नंतर आता इथे खूपच जो काही आपला पिंकी आणि जे काही कृष्णा आहे ह्या सर्व काही इथे त्यांचा बोलणं जे आहे त्यांचं डिस्कशन जे आहे ते इथे बदलत असतात, कारण त्यांना इथे त्यांना समजून घ्यायचं नसतं किंवा त्यांना दाखवायचं नसतं की हे या पद्धतीने आहे म्हणून. आणि त्याचबरोबर इथे आता प्रेक्षकांनो जेव्हा ह्या गोष्टी इथे होत असतात तेव्हा मात्र इथे आता खूपच इंटरेस्टिंग असा एपिसोड होणार असतो. पिंकी तेथून निघून जाते आणि इथे पुन्हा राघव तिला विचारत असतो की हे सर्व काही काय चाललेलं आहे आणि त्याचबरोबर मला खरं खरं सांग, तू एवढे दिवस कुठे होतीस, तू माझ्याशी खोटं बोलली होती. जे काही पिंकीने इथे कारण दिलेलं आहे तिच्या इथे येण्याचं ते मला अजिबातच पटत नाही आहे आणि तू मला सांग की हे सर्व काही काय चाललेलं आहे, तू कुठे गेली होतीस. तेव्हा इथे आता म्हणजे काही सिंधू आहे ती त्याला म्हणत असते, तू जर आता याच पद्धतीने माझ्याशी वागत राहिलास, बोलत राहिलास तर मात्र मी तुझ्याशी अजिबातच ह्या विषयावर बोलणार नाही किंवा तुझ्या मी तुझ्यासोबत मी जी काही डील केलेली आहे म्हणजे तुझ्या मदर्सला नीट करण्याची ती डील क्रॅक करून मी इथून निघून जाईल जर पुन्हा मला तू माझ्यावर संशय घेतलास. आता मी इथं नसताना तू काय काय उद्योग केलेले आहेस हे सुद्धा मला माहिती आहे. म्हणजेच राघवने ते डी एन ए टेस्ट करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्याचबरोबर इथे ती सिंधू आहे की पिंकी आहे ह्या सुद्धा गोष्टी इथे त्याने शोधण्याचा प्रयत्न केला होता आणि म्हणूनच आता इथे तिनं असं स्पष्टपणे सांगितलेलं असतं की जर ह्या पद्धतीने तू जर आता माझ्याशी वागत बोलत राहिलास तर मी ही डील क्रॅक करून इथून निघून जाईल आणि तुझा काय जो काही डिसिजन आहे तो सुद्धा तू मला इथे सांगू शकतोस, असं इथे जी आपली कृष्णा आहे तिने इथे स्पष्टपणे राघवला सांगितलेला असतो. श्रुती आणि ह्या सर्व गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो जो काही आपला राघव आहे तो तिच्याकडे रागाने खूपच जास्त बघत असतो आणि सिंधू त्याला इथे समजावण्याचा प्रयत्न करत असते. ए श्रुती, श्रुती, दे राघव.
आणि ना त्याच्यावर छान छान
हं.
हिंदी बोल.
तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग आपण खूप जास्त रंजक पाहणार आहोत, कारण इथे पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे जी काही आपली सिंधू आहे ती आता जेवणाच्या टेबलवरती सर्वांना एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि ती म्हणजेच की इथे ती बोलत असते, काही जरी झालं तरीसुद्धा मला आता राघवशी आत्ताच लग्न करायचं नाही आणि मदर्स मी तुझं ऐकत होते किंवा मी तुला म्हटलं होतं मला लग्न करायचं आहे, पण मी आता लगेचच राघवशी लग्न करू शकत नाही आणि त्यामुळेच मला थोडासा वेळ हवा आहे. कारण इथे राघवला तिने एक अट घातली होती आणि त्याचं उत्तर तिने त्याच्याकडून मागितलं होतं, पण राघवने इथं काही आत्तापर्यंत त्याला सांगितलेलं नसतं आणि त्याच कारणानुसार इथे आता त्यांनी ह्या पद्धतीने सांगितलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो, इथे जी काही मधुराणी आहे, मधुराणीला मात्र तिचा खूपच राग येतो आणि राग आल्याच्या नंतर ती इथे म्हणत असते, माझ्याशी पंगा घेऊ नकोस आणि तू मला डबल क्रॉस करण्याचा इथे प्रयत्न करू नकोस, कारण जर तू या पद्धतीने माझ्याशी वागलीस बोललीस तर माझ्या एवढं वाईट काहीच नसेल असं इथे ती तिला सांगत असते. आणि तिचं सांगण्याचं कारण म्हणजेच की इथे डायनिंग टेबलवरती जो काही विषय झालेला आहे त्यामुळे इथे ती बोलत असते आणि राघव फक्त आणि फक्त माझाच आहे आणि मला राघवशी लग्न करायचं आहे असं इथे मधुराणीने सिंधूला बजावून सांगितलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स पाहायचे असतील तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.